नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये सध्या अनेक ट्विस्ट येत आहेत. या मालिकेमध्ये काव्याच्या आईला सत्य समजले आहे की काव्या आणि जीवा एकमेकावर प्रेम करत होते. नात्याचा गुंता कसा सोडवेल हा प्रश्न शारदासमोर उभा आहे. काव्या मात्र पार्थसोबत डिवोर्स होण्यासाठी चांगली मागे लागली आहे आणि नंदिनीसुद्धा जीवासोबत डिवोर्स घ्यावा असे काव्याला वाटत असते. मात्र नंदिनी जीवासोबत डिवोर्स घ्यायला तयार नसते. त्यामुळे काव्या नंदिनीवर खूपच नाराज आहे. आता लवकरच या मालिकेमध्ये होळी विशेष भाग दाखविला जाणार आहे. या विशेष भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. या होळी विशेष भागामध्ये असं दिसतं की काव्याला सगळ्यात आधी जीवाला रंग लावायचा असतो. ती जीवाच्या दिशेने जात असते, पण तेवढ्यात मात्र नंदिनी येऊन जीवाला रंग लावते. हे बघून काव्याचा खूप मोठा संताप होतो आणि ती तिथून निघून जाते. पार्थ तिथे काव्याला रंग लावण्यासाठी आलेला असतो. पार्थ काव्याला रंग लावणारच तेवढ्यात काव्या पार्थला रंग लावण्याला नकार देते आणि तिथून निघून जाते. यामुळे पार्थला खूप वाईट वाटते. जे काही झालं ते अजूनही विसरू शकलेली नाही. यातून तिला बाहेर कसं काढायचं हा विचार पार्थ करत असतो. दुसरीकडे रम्या आणि वसुताई प्लॅनची तयारी करत असतात. त्यांना काव्याला होळीच्या दिवशी भांग पाजायचे असते, जेणेकरून ती होळीमध्ये धिंगाणा करेल आणि सगळ्यांच्या नजरेतून उतरेल. आणि ठरल्याप्रमाणे रम्या ती काव्याला भांग पाजते आणि काव्या भांगेच्या नशेमध्ये घरच्या सगळ्यांसमोर जीवावर प्रेम करते हे सत्य उघड करते. काव्याच्या तोंडून हे सत्य ऐकल्यानंतर घरच्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. काव्या व जीवा हे एकमेकावर प्रेम करत होते हे सत्य समजल्यानंतर नंदिनी व पार्थ यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता या मालिकेच्या येणाऱ्या भागात खूप मनोरंजक असणार आहे. हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.